आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की अंजनगाव ते अकोट रस्ता, सातेगाव फाटा, त्या भागात एका पट्टेदार वाघाचं दर्शन झाल्याची एक प्राथमिक बातमी येऊन राहिली. या तुरीत होता म्हटलं तो, या तुरीत लय जणी दिसला. बरं, एका माणसाने दिसला, दहा बारा जणी दिसल्याच्यानं त्या भागात लय मोठी खळबळ होऊन बसली. एक तर त्या भागात जर विचार केला तर गावात लय मोठे मोठे वाघ असून आज जंगलातला वाघ तिकडे कासाठी आला याची अजून काही अशी प्रॉपर बातमी भेटली नाही. पण आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्याच्यानं गावातले मोठे मोठे वाघ सध्या ॲक्टिव्ह झाले. आज जंगलातल्या वाघाचं झालेलं आगमन सध्या चर्चेचा विषय झाला. एक तर कसं आहे, सध्या अगणित कापूस जर म्हणसाल तर सध्या आता कापूस येतं चालू आहे. लोकले लोकांना हरभरे पेरले असून त्याला पाणी पाजणं चालू आहे. तर या शेतशिवाराच्या इकडे त्या वाघाचं दर्शन झाल्याच्यानं त्या तालुक्यात लय मोठी खळबळ झाली ना बापा, भयानकच. तर पट्टेदार वाघ त्या दिवशी इकडे आपला जनून आहे की नाही, अचलपूर तालुक्यातलं शेवटचं गाव शहानूरच्या खालचं, त्या भागातही वाघ दिसला होता. आणि तोच भा वाघ इकडे गेला का, का इकडे दुसरा कोणता वाघ आला याच्याबद्दल अजून शाश्वत अशी कोणतीच माहिती आमच्या हाती नाही. पण ज्या पद्धतीने या वाघाची चर्चा सध्या पुऱ्या अचलपूर आणि अंजनगाव सुर्जी तालुक्यात चालू आहे ना, म्हणजे या वाघाच्या बातमीची सत्यता नेमकी असेलच अशा पद्धतीची चर्चा बी सध्या कानावर येऊन राहिली. पण सध्या कास्तकारीचे दिवस आहेत, लोक वावरात धुऱ्यात चालले आणि त्यात जर असा वाघ जर भेम कोण्या टाईमली येत असेल राजो, तुम्ही सांगा आता या वाघाचं बरोबर आहे काय? हा? तर त्याच्यानं कास्तकार लोक वावरात जायले घाबरत असून हा वाघ आता लोक त्यानं काही तिकडे नुकसान केलं नाही, म्हणजे कोण्या माणसावर हल्ला केला नाही किंवा कोण्या प्राण्यावर हल्ला केला नाही, नेमका वाघच आहे का वाघीण आहे याच्याबद्दल आता वन विभागाच्या कर्मचाऱ्याले पूर्ण माहिती सांगा लागेल, म्हणजे त्यानं माहिती काढायला पाहिजे. आणि याबाबत काय सत्यता आहे तेनं हे नागरिकाला सांगा, कारण लोक ज्या वज्र शात्या भरून येऊन आल्या ना, ते सर्व जे सहकार्य केलं आम्हाला सातेगावचे मित्र आमचे विठू पाटील ढोले हे ना Gavran नाईन्टीले.
कुठं आहे?
पुरी आहे ना हो, ताजी आहे ना.
थांब थांब थांबा काका. वो वहां दिख रहे ये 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 देख ये.
ये, ये, ये. फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या.
ये मोठे गुन्हा असेल बा. पण हा राजा बडा आहे.
कंबर इतका आहे ना.
पक्का आहे रे आता.
हे काय, हे बघ, अतून गेला हे.
आता खरी गोष्ट आहे. डोळा मोठं कोणाच जनावरचं नाही.
आता घ्या अशी लय रमला तो पाच मिनिटं.
या जंगलात कोणीच नव्हतं राहायला.
अरे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.